मन जाए ऐसी होली रग रग मचल के बोली, टस है ना मस है जी, जिद है तो जिद है जी, किसी।
बस এটা আপনি काट मोटर चालू गाडी चालू बाहेर.
चला रे, बेल झाली. चला, बेल झाली. ऐकायला येत नाही का? चला लवकर लवकर, बेल झाली.
माझ्याकडे एक नाटक आहे. माझ्याकडे एक नाटक आहे.
कोणतं?
ते सकाळ पेपरमध्ये आलेलं आहे. तर ते क्रमश येतं म्हणजे पट्टी पट्टीने, तर मी माझ्याकडे अर्ध अर्ध केलेलं आहे.
टेबलवर माझ्या. चला सगळे वर्गावर चला, सगळे वर्गात चला.
ही प्रयोगशाळा CTMK Gujarati विद्यालयाची. या प्रयोगशाळेमध्ये सातत्याने प्रयोग चालतात. आता मगाशी जे दृश्य पाहिलं ते दृश्य होतं मध्यंतराचं. मध्यंतरामध्ये येथील विद्यार्थी त्यांच्या 15 मिनिटाच्या वेळेमध्ये प्रयोगशाळेत नाव नोंदवून प्रवेश करतात आणि अनेक प्रकारचे प्रयोग या 15 मिनिटामध्ये करून ते पुन्हा त्यांची एक जिज्ञासा मनामध्ये निर्माण करून जातात, पुन्हा दुसऱ्या दिवशी प्रवेश करतात. असे ज्या विद्यार्थ्यांनी नंबर लावून पहिल्यांदा प्रवेश केला अशा 50 ते 60 विद्यार्थ्यांचा समूह या प्रयोगशाळेत दर मध्यंतराला, दर दिवशीच्या मध्यंतराला असतो म्हणजे असतोच. निरीक्षण क्षमता वाढवणे, जिज्ञासा वाढवणे, त्यांची विज्ञानाबद्दलची प्रेमाची भावना वाढवणे या उद्देशाने CTMK Gujarati विद्यालयाच्या प्रयोगशाळेत हा उपक्रम नेहमीसाठी चालू आहे. मी संजय टिकारिया या प्रयोगशाळेचा प्रयोगशाळा सहाय्यक असून अनेक प्रकारचे उपक्रम राबवण्यास मी या ठिकाणी तत्पर आहे. या संपूर्ण उपक्रमाच्या कार्यासाठी व प्रेरणेसाठी मी आमच्या शाळेचे व्यवस्थापन, जालना गुजराती समाज आणि आमच्या मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद यांनाही मी या ठिकाणी अभिनंदित करतो, कारण की यांनीच दिलेल्या प्रोत्साहनामुळे मी असल्या प्रकारचे कार्य या ठिकाणी करत आहे. नमस्कार. लक्षात ठेवा, आपणही आपल्या प्रयोगशाळेमध्ये, आपापल्या शाळांच्या प्रयोगशाळामध्ये अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मरिए.